नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मसाला कारलं. तर अजिबात कडू न होणारं, झटपट तयार होणारं, अगदी हटके पद्धतीने आपण कारलं बनवूया. तर मोठेच काय तर मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीचं हे कारलं आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. कारलं जर बनवायचं म्हटलं तर घरामधले सगळेच नाक मुरडतात. कारलं कोणालाही आवडत नाही तर कारण की ते कडू होतं. तर आज आपण अशा पद्धतीने कारलं बनवणार आहोत की ते अजिबातही कडू लागणार नाही आणि सगळे आवडीने खातील. अगदी मस्त चटपटीत असं कारलं बनवूया. तर एकदम वेगळ्या पद्धतीने झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण हे कारलं बनवणार आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ मनापासून जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता आपण इथे मध्यम आकाराचे इथे कारले घेतलेले आहेत. याच्यापेक्षा छोट्या साईजचे सुद्धा भेटतात, मोठ्या साईजचे सुद्धा भेटतात. तर आपण मध्यम साईजचे इथे कारले घेतलेत. कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कोरडी करून घेतलेली आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. तर कट करत असताना आपण काय करणार आहोत की वांग ज्या ज्या पद्धतीने आपण कट करून घेतो तसंच आपण कारलंसुद्धा कट करून घेऊया. तर याच्यामध्ये जर कवळ्या बिया जर असतील तर त्या नाही काढल्या तरी देखील काही हरकत नाही, पण आता याच्यामध्ये मोठ्या बिया आहेत तर आपण याच्यामधल्या बिया काढून घेऊया. तर बियासुद्धा कोवळ्या बिया जर असल्या कारल्यामध्ये तर त्यासुद्धा भाजीमध्ये खाताना छान लागतात, काही कडू वगैरे लागत नाही. पण बिया जर खूप मोठ्या मोठ्या जाडसर असतील तर त्या काढून घेऊया आपण. तर बघा, अशा पद्धतीने मोठ्या बिया याच्यामध्ये तर आपण त्या काढून घेऊया. आणि आपण असे भाग करून घेतलेले आहेत, 4 भाग करून घेतलेत कारल्याचे. अशा पद्धतीने कारला आपल्याला कट करून घ्यायचे बघा ह्या पद्धतीने. आता सगळे कारले जे आहे ते आपण ह्याच पद्धतीने कट करून घेऊया आणि त्याच्यामधल्या संपूर्ण बिया काढून घेऊया. तर याच्यापेक्षा छोट्या आकाराचे सुद्धा कारले आपल्याला भेटतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर बघा, अशा पद्धतीने मी सर्व कारले ते कट केले आणि त्याच्यामधल्या संपूर्ण बिया इथे मी काढून घेतल्या. तर कारला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे, संपूर्ण करायचं नाही. तर आता इथे मी एक पातेल्यामध्ये पाणी घेतले, आपलं नॉर्मल पाणी घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेतलं आणि पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घातली. कारले बुडतील असे आपण पाणी घेतलेलं आहे. आता संपूर्ण कारले आपण इथे पाण्यामध्ये मिठाच्या ठेवलेले आहेत. 15 मिनटं ठेवू शकता, अर्धा तास, 1 तास, 2 तास, तुम्हाला जेवढा वेळ असेल त्या पद्धतीने तुम्ही कारली पाण्यामध्ये ठेवू शकता. आता गॅसवरती आपण कढई ठेवली, त्याच्यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा तेल घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी 2 कांदे घेतले मध्यम आकाराचे आणि असे उभ्या साईजचे कट करून घेतले. तर आता तेलावरती आपण एक 4-5 मिनिटासाठी हा कांदा भाजून घेऊया. बघा, हलकासा कलर बदलला की आता याच्यामध्ये आपण पाव वाटी खोबऱ्याचे काप घालून घेऊ. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतली ते सुद्धा घालून घेऊ आणि भाजून घेऊ. तर 4-5 मिनटं झाल्यानंतर बघू शकता तुम्ही कांदा आपला छानपैकी ते भाजलाय. संपूर्ण मसाला आपण एक ताटामध्ये काढून घेतलाय. मिक्सरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये एक टोमॅटोच्या फोडी करून घातल्या, कोथिंबीर घातली आणि आपण भाजून घेतलेला मसाला घालून घेतलाय. थोडंसं पाणी घालून याचं वाटण करून घेऊ.
तर इथे जवळपास 20 मिनिटासाठी कारली मी इथे पाण्यामध्ये ठेवली होती. आता कारली आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने कारला आपल्याला पिळून घ्यायचे. तुम्ही याला कोरड्या फडक्याने पुसूनसुद्धा घेऊ शकता. पाण्यामधून कारली काढून घेतली. कढईमध्ये त्याच आपण पुन्हा 1 चमचा तेल घालून घेतलं आणि आता आपण 3 फोडी कारल्याच्या इथे सोडून घेतलेल्या आहेत. तर कारला आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे, आपल्याला उकडायचं नाही किंवा वाफवायचं नाही. अशा पद्धतीने कारलं तुम्ही नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतं, अजिबातही कडू होत नाही. आपण गॅस इथे मध्यम ठेवलेला आहे आणि चमचा घ्यायचा किंवा चिमटा घ्यायचा, उलटणी घ्यायची, तुम्हाला ज्याने कारलं पलटी करून घेता येईल अशा पद्धतीचं काहीतरी घ्यायचं आणि कारले चव बाजूने आपल्याला तेलावरती छानपैकी परतवून घ्यायचे. तर जवळपास आपण इथे 50 ते 60% कारलं तेलावरती परतवून घेतलेलं आहे, छानपैकी मऊसूद झालेलं आहे. आता राहिलेल्या कारल्याच्या फोडीसुद्धा आपण तेलामध्ये घालू आणि अशाच पद्धतीने परतवून घेऊया. तर बघा, शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालून घेतले आणि पाव चमचा इथे मी लाल तिखट घालून घेतलं. वाटण करून घेतलेला मसाला आपण तेलामध्ये घालून घेतलाय. तुम्ही हवा असल्यास मसाला टाकूपर्यंत गॅससुद्धा बंद करू शकता किंवा मग गॅस अगदी कमी करून ठेवायचा, म्हणजे मसाला आपला जळणार नाही. तर अर्धा चमचा जिरे घातले, पाव चमचा लाल तिखट घातलं आणि वाटण करून घेतलेला मसाला घालून घेतला, एकत्र करून घेतलाय अगोदर. आता भांड्यामध्ये राहिलेला सगळा मसाला आपण आता तेलावरती घालून घेऊया. तर संपूर्ण मसाला आपण आता इथे कढईमध्ये काढून घेतला की एकत्र करून घ्यायचं. गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करायचा आहे, म्हणजे मसाला आपला साईडला उडत नाही. आणि मसाला आपण बघू शकता आता एकत्र करून घेतला. तर याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ लगेच. तर 2 टेबलस्पून इथे मी धना पावडर घालून घेतली. आता याच्यामध्ये पाव चमचा आपण हळद पावडर घालून घेतली आणि 2 टेबलस्पून आपण इथे रोजच्या भाजीचा मसाला घालून घेतलेला आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा लगेच घालून घेऊया. आता सर्व जिन्नस एकदा एकत्र करून घेऊ. तर बघा, एकत्र करून घेतलेला आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, म्हणजे मसाला साईडला उडत नाही आणि कढईला खाली करपतसुद्धा नाही. एकत्र करून घेऊया आता. तर बघा, मसाला छानपैकी इथे आपला 3 मिनिटासाठी मी परतवून घेतला. आता मसाला करपू नये म्हणून आपण याच्यामध्ये पाव कप पाणी घालून घेतलं. एकत्र करून घेऊ आणि हा मसाला छानपैकी शिजवून घेऊ. कमी गॅस ठेवला, कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत मसाला इथे मी परतवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला भन्नाट लागतो. तर मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. एकत्र कमी गॅसवरती आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून शिजवून घेतला अगोदर आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. अगदी याच्यामधलं संपूर्ण पाणी इथे आटलेलं आहे. आता आपण कारले याच्यामध्ये घालून घेऊ. 50 ते 60% आपले कारले तेलावरती छान असे मऊसूद झालेले आहेत. आता मसाल्यामध्ये आपल्याला हे कारलं शिजवून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये मी संपूर्ण कारलं इथे घालून घेतल्यानंतर हलक्या हाताने आपण हे मसाल्यामध्ये एकत्र करून घेऊया.
अगदी हलक्या हाताने आपण मसाल्यामध्ये कारले एकत्र करून घ्यायचे, म्हणजे मसाला व्यवस्थित असा कारल्यामध्ये देखील जातो आणि या मसाल्याला छान चव लागते. कारलेसुद्धा खूप छान असे चवदार लागतात. तर आता हलक्या हाताने आपण मसाल्यामध्ये एकत्र करून घेऊया. गॅस इथे मी पूर्णपणे कमी केलेला आहे, म्हणजे मसाला आपला करपणार नाही, कारण की मसाल्यामध्ये अजिबातही पाणी आता राहिलेलं नाही. तर मसाल्यामध्ये कारले आपण एक 3-4 मिनिटं असेच परतवून घेऊ. तर कमी गॅसवरती 3-4 मिनिटासाठी मी कारले मसाल्यामध्ये छान असे परतवून घेतलेले आहेत. अगदी मस्त असे झालेले आहे. मसाला खूप छान झालेला आहे. आता हलक्या हाताने पुन्हा एकत्र करून घ्यायचे आणि आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर पाणी इथे मी कोमट करून घेतलेलं आहे. कोमट करून घेतलेलं पाणी आपण 1 कप याच्यामध्ये घालून घेऊया. खूप पाणी घालायचं नाही, कारली आपली निम्म्याच्या जास्ती शिजलेली आहेत. आता आपल्याला खूप पाणी घालून मग अगदी याची रस्सा भाजी तयार होईल. आपल्याला कारलं हे मसाल्यामध्ये बनवायचे, तर 1 कप याच्यामध्ये आपण पाणी घालू. हलक्या हाताने कारली मसाल्यामध्ये अशा पद्धतीने एकत्र करून घेऊ. एकत्र करून घेतलं की आता याच्यावरती आपण अर्ध झाकण ठेवू आणि छानपैकी कारले मऊसूत होईपर्यंत शिजवून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं तेल सुटलेलं आहे आपल्या ह्या मसाल्याला आणि कारलीसुद्धा आपली अगदी मऊसूत अशी झालेली आहे. तर याच्यावरती मी अर्ध झाकण ठेवून घेतलं आणि छानपैकी अधूनमधून 2-3 वेळेस मिक्स करून घेतलं, म्हणजे मसाला आपला जो आहे तो करपणार नाही अशा पद्धतीने आणि मस्त मऊसूत असं कारलं आपलं इथे शिजलेलं आहे. तर मस्त चमचमीत मसाल्यामध्ये कारलं आपलं इथे तयार झालं आहे आणि अगदी मस्त झालं आहे, छान शिजलेलं आहे. तेलावरती 50 ते 60% कारलं परतवून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये शिजण्यासाठी 1 कपभर पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आता गॅस आपण इथे बंद केलेला आहे आणि कारल्याला अगदी मस्त अशी चव लागावी, कारला अजिबातही कडू लागू नये त्याच्यासाठी इथे मी बारीक चिरून घेतलेला 1 छोटा चमचा गूळ घातलेला आहे आणि याच्यावरती आपण आता लिंबू पिळून घेऊया. तुम्ही चिंचसुद्धा टाकू शकता. तर लिंबाचा रस आपण पिळून घेतलेला आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने कारलं तुम्ही नक्की बनवून बघा, अजिबातही कडू लागणार नाही आणि सगळे आवडीने खातील असा हा मसाला तयार होतो, असं हे कारलं तयार होतं आपलं. तर बघा हलक्या हाताने आपण आता पुन्हा एकदा हे एकत्र करून घेऊया. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे. छान असा मसाला झालेला आहे. आता याच्यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया आणि छान असा मसाला कारला आपला इथे तयार झालेला आहे. तर मोठेच काय तर लहान आले सुद्धा अशा पद्धतीने आवडीने खातील, अगदी डब्याला सुद्धा घेऊन जातील अशा पद्धतीचं हे मसाला कारला आपल्या इथे तयार झालेला आहे. तर आपण आता एक ताटामध्ये कारलं काढून बघूया. छान असा मसाला झालाय तर तो आपण बघूया.
तर अशा पद्धतीचा मसाला कारला तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर मस्त असं आपलं चटपटीत इथे मसाला कारला तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. बनवायला देखील सोपं आहे, कमी साहित्यामध्ये आपण बनवलेलं आहे आणि जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे, अजिबातही कडू होत नाही. तर अशा पद्धतीने एकदा ट्राय नक्की करून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त नक्की शेअर करा आणि Asha lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी बेल आयकनचं बटन आहे, ते क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.